आपला कार्यक्रम झाला, त्यांना त्यांचा दोन शब्द बोलायची विनंती करतो. सचिन सचिन कदम, तुम्ही काहीतरी बोला आता.
काय नाही, माझी इच्छा होती, कारण आम्ही जे केलं होतं पहिलं खूप वर्षापूर्वी, म्हणजे 10 वर्षाच्या अगोदर, 10 ते 12 वर्ष झाली, त्याच्यानंतर हे कार्यक्रम बंद झाले. म्हणजे कोणीच मुलं करत नव्हती किंवा हे करतील असा विश्वासच कोणाला नव्हता. पण मुलांनी करून दाखवलं, मेहनत घेतली. म्हणजे लहान मुलांनी केलेले डान्स, लहान मुलांनी केलेले डान्स पण खूप छान झाले. अपेक्षा नव्हती, 5 डान्स होण्याची अपेक्षा नव्हती, पण ते 15 झाले.
अरे हात हलवू नको, हलवू नको,
ठीक आहे. आणि नाटकामध्ये असं वाटलं होतं की नाटक कोणी करणारच नाही, या मुलांची कॅपॅसिटी असेल नसेल, ऍक्टिंग करतील, घाबरतील, काहीही वाटलं होतं.
हलवू नको, हलवू नको.
पण त्या सर्वांनी व्यवस्थित केलं आणि उलट आम्ही बाचकलो, पण ते बाचकले नाही आणि त्यांनी व्यवस्थित नेऊन नाटक केलंय आणि स्पर्धा यशस्वी केली. फॅन्सी ड्रेस असो किंवा डान्स असो, नृत्य स्पर्धा, पैठणीची स्पर्धा, संगीत खुर्ची, सगळे कार्यक्रम झाले, सगळ्यांनी एन्जॉय केले आणि आता भाऊजी पण होणार आहे. त्यामुळे एक्साइटमेंट लेवल खूप आहे. असंच यावर्षी केले, पुढच्या वर्षी असे वर्षानुवर्ष करा आणि ही नवीन पुढे हे सगळे पुढे नेईल नवीन पिढी, हे मला अपेक्षा आहे मला. धन्यवाद.
आता असं पहिल्याच्या काळात जे आपल्याला जर का आपले मागच्या वर्षीचे काय गेल्या वर्षीचे नाटक बघायला लागायचे तर ते आपण CD मध्ये काय कसं स्टोअर केलेले. आता आपल्या पोरांनी एक युट्यूब चॅनल उघडलंय, त्याच्याने कोणाचं डाउनलोड करायची गरज नाही, ते ऑनलाईन जाऊन ते सर्च करून बघू शकतात. त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे का? ते आपल्या चॅनलचं नाव आहे YASHOMANDIR. YASHOMANDIR,
हा, ते खरं आहे. म्हणजे YASHOMANDIR, काय नाव आहे तुमचं?
YASHOMANDIR, यशोमंदिरच नाव आहे चॅनल.
YASHOMANDIR ऑनलाईन ना, ऑफिशियल YASHOMANDIR ऑफिशियल वरती युट्यूब वरती जाऊन बघू
हा, युट्यूबवरती.
Subscribe, subscribe, like,
शकता. तिकडे जावा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी तिकडे video बघा. भरपूर सगळे video आहे.
share.
सगळ्यांना आपल्या मित्रांना शेअर करा आणि त्यांना लाईक पण करा. ठीक आहे, कारण YASHOMANDIR ऑफिशियल तिकडे जा आणि सर्च करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हे सगळ्यांना बघायला मिळेल ना, सगळ्यांना, आपले मित्र मंडळी, बिल्डिंगच्या सगळ्यांना, कोणालाही डाउनलोड करायची गरज नाही, युट्यूब वरती अवेलेबल आहे.
3.
2025 जानेवारी जे आपले पूजेचे कार्यक्रम झाले, ते डान्सचे कोरिओग्राफी असो किंवा बायकांसाठी होम मिनिस्टर असो, ते आपल्या यशस्वीरित्या पार पाडले जान्हवी Kotsarkar यांनी.
Uncle.
तर यांना मी या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द बोलायची विनंती करेन की तुम्ही काय बोला.
तर पहिली गोष्ट तर मला खूप आवडलं, कारण ही माझी पहिलीच संधी होती डान्स शिकवण्यासाठी सर्व मुलांना, जिथे सर्व बिल्डिंगचे लोक बघू शकतात आणि सांगू शकतात की त्यांना कसं वाटलं.
YouTube channel.
सर्व लहान मुलांनी खूप म्हणजे खूप मेहनत केली आहे डान्ससाठी, पूर्ण दिवस रात्र एक केले आणि हे सर्व आपल्या बिल्डिंगच्या पूजेसाठी केलं आहे. आणि मलाही संधी देण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
यूट्यूबवर लाईक्स.
आणि मला खूप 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 मजा आली आहे आणि हे सर्व यूट्यूबवर तुम्हाला बघायला भेटेल, Dance पण आणि सर्व.
YASHOMANDIR.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you.